नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हालासुद्धा मटर कचोरी आवडते का? आणि बघा आपली कशी मस्त फुगलेली अशी मटर कचोरी बनलेली आहे आणि खूपच चवीलासुद्धा खूपच छान झाली होती. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तुम्ही याचं स्टफिंगसुद्धा बघू शकता कशा प्रकारे पूर्णपणे आतमध्ये सर्व ठिकाणी भरलेलं आहे आणि सॉससोबत खूपच छान लागते ही कचोरी. तर मी इथं एका परात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारण एक मोठी वाटी होईल इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी इथं मैद्याचा वापर केलेला नाही, तुम्ही मैदासुद्धा याच्यामध्ये वापरू शकताय. आता या पिठामध्ये साधारण एक चमचा मी ओवा क्रश करून घातलेला आहे, तुम्ही बघू शकताय. त्याच्यामुळं खूपच छान चव येते. त्याच्यानंतर थंडच तेल घेतले मी, गोडे तेल, आणि दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता हे तेल सर्व पिठाला लागेल अशा प्रकारे आपल्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही तर बघू शकताय, आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि अशा प्रकारे हातामध्ये घेऊन बघायचं. अशा प्रकारे मुटका बनतोय म्हणजे आपलं तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा मऊसर गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला, घट्टसर नाही तर मऊसर गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि याला एक वीस मिनटं आता अशा प्रकारे झाकून ठेवून द्यायचं आहे. तर मी इथं मटार घेतलेली आहे, आलं, लसूण आणि मिरची घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपल्याला मिरची मिक्सरमधून वाटून घ्यायची आणि त्याच्यानंतर मटारसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता मी इथं कढईमध्ये साधारण एक चमचाभर इतकं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी आलं, लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे ती घालून घेऊया आणि हलकीशी फ्राय करून घेऊया. आणि याच्यामुळं खूपच छान अशी चव येते आपल्या कचोरीच्या स्टफिंगला. तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकताय, पण याच्यामुळे एक जबरदस्त अशी टेस्ट येते. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे मटारचं वाटण करून आपण ठेवलेलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया आणि ह्या तेलामध्ये छान असं फ्राय करून घेऊया.
आणि याला पूर्णपणे मसाले घालून पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर मी साधारण एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आणि अशा प्रकारे हे मिक्सर छान असं थंड झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदा पण घालू शकता, पण मग जास्त वेळ फ्राय करायला लागतो. तर इथं कणकेचा छोटासा गोळा घेऊन मी अशा प्रकारे त्याची पोळी बनवून घेतलेली आहे. जशा प्रकारे आपण पुरण भरतो ना तशा प्रकारे याच्यामध्ये हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. आणि बघा अशा प्रकारे हाताने आपल्याला गोल फिरवत याला थोडंसं पीठ याचं काढून किंवा अशा प्रकारे दोन्ही हाताच्यामध्ये आपल्याला प्रेस करून हलकंसं याला लाटण्यानं लाटून घ्यायचं. आणि आता कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, घातलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकताय मस्त कलरवर आपली कचोरी टम्म अशी फुगलेली तयार आहे. आणि इथं सर्वच कचोऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. मग रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.